आपल्याला मान्यवर म्हणून लाभले आहेत, म्हणून व्यासपीठावरील पाहुण्यांचा परिचय करून देणे आवश्यक आहे. त्यासाठी मी माझे सहकारी श्री सतीश मोरे सर यांना आमंत्रित करते की त्यांनी पाहुण्यांचा परिचय करून द्यावा.
नमस्कार बालमित्रांनो. काय नमस्कार बालमित्रांनो. आज आपल्या शाळेमध्ये अनेक दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. केवळ आणि केवळ तुमच्या प्रेमापोटी आलेले आहेत ते सर्वजण. मग आपण किती प्रसन्न आहोत, किती छान मुलं आहात तुम्ही, नाही का? बाबा किती छान छान बसलेत एका रांगेत मुलं आमची. अशी मुलं दुसऱ्या शाळेत नाहीतच. खरोखर या शाळेचं वैशिष्ट्य आहे, या शाळेच्या इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणाच्या सोयीकरता आपल्या शाळेतून त्यांना निरोप देण्याच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्य, सर्व सन्माननीय, सर्व मान्यवर आज विद्यार्थ्यांना भविष्यासाठी शिदोरी बांधून रुपेरी जगात वावरताना भविष्याचा वेध घेत असताना ऐतिहासिक गडकोट प्रत्यक्ष ट्रेकिंग करणारे, आपला गड किल्ल्यांच्या बाबतीमध्ये असलेला अभ्यास तुम्हा आम्हास हे मार्गदर्शन करणार आहे, आशीर्वाद देणार आहे. खरोखर या ठिकाणी सर्वांकडे जर पाहिलं तर या सर्व दिग्गज मंडळींना निसर्गाने दिलेली बौद्धिक संपदा आहे, बुद्धिमत्तेची. या सर्वांनी अनेक परिश्रमातून फुलवलेले कर्तृत्व आहे, म्हणूनच त्यांना आपण आवर्जून बोलवतो. अमृताहुनी गोड अमोघ वाणी असणारे आमच्या जोशी मॅडम, संवेदनशीलता जपणारे सर्व हे माणसं, खरोखर सिद्धहस्त लेखणी ज्यांना लाभली आहे असे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु आज जे साहित्यिक आपल्याला लाभलेले आहेत त्या साहित्यिकांचा मी परिचय करून देत आहे. माननीय इतिहास संशोधक, इतिहास अभ्यासक, त्याचबरोबर गडकोट किल्ल्यांचा किंवा दुर्ग अभ्यासक देखील म्हणून ज्यांचा नामोल्लेख केला जातो व शिवव्याख्याते म्हणून प्रसिद्ध असणारे आमचे मित्र, एक ज्येष्ठ साहित्यिक संदीप भानुदास तापकीर सर, सध्या ते चऱ्होली या ठिकाणी राहत आहेत. यांचा परिचय फार मोठा आहे, कारण जेवढी माणसं विद्वान असतात ना तेवढं कर्तृत्व त्यांचं मोठं असतं. त्यांनी MA ही परीक्षा इतिहासामधून आणि मराठी या भाषेतून घेतलेली आहे. MAचं प्रशिक्षण, MAचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे. छत्रपती श्री शिवराय महाराजांच्या जहागिरीतून पुणे जिल्ह्यातील 29 किल्ल्यांचा अभ्यास, वाटा दुर्ग भ्रमणांच्या सातारा जिल्ह्यातील किल्ले, अपरिचित दुर्गांची सफर रत्नागिरी जिल्ह्यातील किल्ले, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, त्याचबरोबर महाराष्ट्राची दुर्ग पंढरी म्हणजे नाशिक जिल्हा, निजामशाहीच्या गतवैभवाची स्फूर्तिस्थाने म्हणजे अहमदनगरचे गडकोट किल्ले, रांगड्या दुर्गवैभवाचा खजिना म्हणजेच कोल्हापूर जिल्हा ओळखला जातो आणि मालवणी मुलखातील इतिहासाचे पहारेकरी म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो असे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किल्ले ही सर्व पुस्तके त्यांनी प्रकाशित केलेली आहेत. तसेच त्यांच्या श्री छत्रपती शिवराय या पुस्तकाचा इंग्रजी व हिंदी अनुवादही प्रकाशित झालेला आहे. रायगड जिल्हा म्हटलं आणि रायगड ही स्वराज्याची राजधानी, राजधानी स्वराज्याची आणि राष्ट्रीय एकात्मतेचे शिल्पकार बॅरिस्टर सरदार वल्लभभाई पटेल या पुस्तकाचे ते सह लेखक देखील आहेत. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या मराठी शब्दकोशामध्ये त्यांचं शब्दकोश खंड 4 व 5 त्याचबरोबर 6 या 3 खंडाचे सहाय्यक संपादक म्हणून देखील काम पाहिलेलं आहे. असे हे विद्वान इतिहास संशोधक माननीय तापकीर सर यांना मी विनंती करतो की आपल्या अमोघ वाणीनं आमच्या मुलांना इतिहासाची गोडी निर्माण करावी. तुम्हाला खरं मला सांगायला आवडेल सर, मी आता वयाचे 50 वर्ष मी यावर्षी पार करतोय, परंतु मला सुद्धा आमच्याकडे मराठवाड्यामध्ये गड किल्ले बघायचं दुर्मिळ भाग्य लागतं आम्हाला, कारण आमच्याकडे डोंगर रांगाच नाहीये. लातूर जिल्ह्यामध्ये तर डोंगर पाहायलाच मिळत नाही.
खरोखर मी ज्यावेळेस डीएडला गेलो त्यावेळेस मला गड आणि किल्ला आणि दुर्ग यामधला फरक कळाला. तोपर्यंत कळतच नव्हतं, सगळ्यांना मी किल्लेच म्हणायचो, परंतु दुर्ग कशाला म्हणावं, त्याचबरोबर जमिनीवरच्या किल्ल्याला भुईकोट किल्लाच का म्हणतात, हे सगळी गोष्ट मला माहिती नव्हती. खरोखर ऐकून अभ्यास करून तेवढं लिहिण्यापुरतं होतं, पण प्रत्यक्ष मी डीएडला गेल्यानंतरच रायगड पाहिला आणि मगच मला गोडी लागली. आजपर्यंत मी बरेचसे प्रयत्न करतोय की किल्ले पाहण्याचा आणि त्याचा देखील मी देखील थोडासा गोष्टी रूपाने सांगण्याचा पण मी प्रयत्न हल्ली करत आहे. तर आपलं मार्गदर्शन असं आणखीन भरपूर मिळावं आणि आम्हालाही तुमच्यापासून प्रेरणा मिळावी अशी मी विनंती करतो. आपल्या अमोघवाणीनं आपण भाषणाला सुरुवात करावी.
सांगितलं, त्यांची जयंती 2 दिवसांपूर्वी आपण साजरी केली. अशा पार्श्वभूमीवरती आज आठवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ या शाळेमध्ये संपन्न होतोय. तुमच्या समोर प्रमुख पाहुणा या नात्याने मला बोलायची संधी मिळतीये. स्वतःला भाग्यवान समजतो. शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक आणि सगळ्या शिक्षकांना वंद्य असणाऱ्या जोशी मॅडम यांचं ऐकल्यानंतर म्या पामराने काय बोलावे, म्हणजे अवघड परिस्थिती झालेली आहे खरं तर. शाळेचा निरोप समारंभात 5वी, 6वी, 7वीच्या विद्यार्थ्यांची मनोगत आणि जे निरोप घेणार आहेत अशा भावुक विद्यार्थ्यांची मनोगत, खरंच सूत्रसंचालन करताना मॅडमनी सांगितलं की शाळा मराठी माध्यमाची आहे आणि तरी उत्तम हिंदी आणि इंग्रजीतून तुम्ही मनोगत सादर केलं. खरंच सगळे कौतुकास पात्र आहेत. तुम्हाला सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिक्षकाबद्दल कायमच आपल्याकडं आपली प्राचीन परंपरा सांगते की कायमच आदराने गौरवलं जातं. गुरुकुल ही आपली संस्कृती होती. आता गुरुकुल अगदी क्वचित राहिलेली आहेत. तरी सुद्धा ज्या काही शिक्षण संस्था आहेत त्या कितीही काही काही ना काही कारणामुळं बदनाम झालेल्या असल्या तरीही अगदी महानगरपालिकेच्या शाळेत सुद्धा आदर्श शिक्षण देणाऱ्या शिक्षक असल्यामुळं काही संस्था कायमच ह्या आपलं यश, आपलं नाव टिकवून असतात. यशवंतराव या नावातच यशवंत आहे की ज्यांनी महाराष्ट्राचं पहिलं मुख्यमंत्रीपद भूषवलं, ज्यांनी भारताचं संरक्षण मंत्रीपद भूषवलं, ज्यांनी शिवनेरी किल्ल्यावरून स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची घोषणा केली. अशा एका मोठ्या व्यक्तिमत्वाचं नाव आपल्या शाळेला आहे. आणि ज्योती मॅडमनी सांगितल्या पद्धतीने त्यांच्या कारकिर्दीपासूनच्या सगळ्या परंपरा आजही ज्या टिकवून ठेवल्यात असा त्यांचा अभिप्राय आहे. ते खरंच सगळ्या शिक्षकांबद्दल मला कृतज्ञता वाटते. तुमच्या सगळ्या शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो. मुळात मी सह्याद्रीत भटकणारा, शाळा आळंदीच्या शेजारचं चऱ्होली हे माझं गाव, तिथेच तुमच्यासारखे एक श्री वाघेश्वरी विद्यालय ही शाळा, आत्ताच्या मुख्याध्यापिकाही काही जिल्हा परिषदेच्या शाळेत तिथं काही काळ त्यांनी सेवा केलेली आहे. अशा एका खेडेगावातून आलो आणि 94 पासून सह्याद्रीत भटकतोय. शिवाजी महाराजांनी पहिला जिंकलेला किल्ला तोरणा आपल्या सगळ्यांना माहिती असतं. शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये अनेक सगळे प्रसंग आले. आजही 350 वर्ष आज राज्याभिषेकाचं आहे. केवळ महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या भारतभर हे वर्ष साजरं होतंय. आपल्या ह्या रुपेरी अंकामध्ये आपण 2-3 किल्ल्यांचे उल्लेख केलेले आहेत. शिवनेरी पाहिला, लोहगड आणि राजगड अशा 3 किल्ल्यांचं वर्णन ह्या रुपेरीमध्ये दिसलं मला. ते 3 किल्ले महाराजांच्या आयुष्यातले अत्यंत महत्त्वाचे किल्ले आहेत. जिथं महाराजांचा जन्म झाला 19 फेब्रुवारी 1630. दुर्दैवाने पुढच्या त्यांची कारकीर्द म्हणजे फक्त 50 वर्षांची, पण त्यांची जी युद्ध कौशल्याच्या दृष्टीने कारकीर्द आहे ती फक्त 35 वर्ष आपण म्हणूया. या 35 वर्षात त्यांनी शिवनेरीसाठी 8 वेळा प्रयत्न केले, परंतु त्यांना या ना त्या प्रकारे प्रयत्न करूनही शिवनेरी जिंकता आला नाही. तसाच महाराजांना एक दुसरा किल्ला जिंकता आला नाही, तो म्हणजे जंजिरा. त्या दोन्ही किल्ल्यांना त्यांनी 7-8 वर्ष प्रयत्न करून त्यांना जिंकता आले नाही. बाकी बहुतेक किल्ले त्यांनी जिंकलेले आहेत. काही किल्ले हे महाराजांच्या नंतरही बांधले गेलेले आहेत आणि काही किल्ले हे अगदी महाराजांच्या पूर्वीपासून अस्तित्वात आहेत. अर्थात शिवनेरीवरती जन्म झाला म्हणजे शिवनेरी किल्ला महाराजांच्या अगोदरपासून आहेच, परंतु आपल्याला किल्ला म्हटलं की फक्त छत्रपती शिवाजी महाराज आठवतात. किल्ला आणि महाराज या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणूनच आज गेली 20 वर्ष सातत्याने दुर्ग पर्यटनाकडे तरुणांचा ओढा वाढलेला आहे. आज तर शाळेमध्ये सुद्धा हे लोण पसरलेलं आहे. अनेक शालेय सहली या किल्ल्यांवरती नेल्या जातात. किल्ले ही महाराष्ट्राची एक खूप मोठी परंपरा आहे. अगदी यादव काळापासून सातवाहन, त्यात पूर्वी सातवाहन, शक, कुशाण या सगळ्या वेगवेगळ्या राजवटीमध्ये महाराष्ट्रात किल्ले बांधले गेलेले आहेत. आता सरांनी उल्लेख केला की मराठवाड्यातल्या किल्ल्यांचा, मराठवाड्यामध्ये सुद्धा 40 पेक्षा अधिक किल्ले आहेत.
परंतु हे सगळे किल्ले मुख्यतः डोंगरी किल्ले या प्रकारात मोडत नाहीत. अगदी एक 2-4 किल्ले त्यातले सोडले तर डोंगरी किल्ले नाहीयेत, तर ते भुईकोट या प्रकारामध्ये किल्ले येतात. किल्ल्यांचे आज घडीला अस्तित्वात 4 प्रकार आहेत. तसे किल्ल्यांचे किमान 9 प्रकार आपल्याकडं या ना त्या प्रकारे आपण दाखवू शकतो. त्यातले जे अस्तित्वात आहेत त्यातला एक प्रकार जो सगळ्यांना माहिती येतो म्हणजे भुईकोट किल्ला. आपल्यापासून एक हाकेच्या अंतरावरती चाकण नावाचं गाव आहे. चाकणचा संग्रामदुर्ग हा अत्यंत प्रसिद्ध किल्ला आहे. फिरंगोजी नरसाळा यांनी तो किल्ला 56 दिवस लढवला. एक भुईकोट किल्ला 56 दिवस 300 मावळ्यांच्या सहकार्याने फिरंगोजी नरसाळ्यांनी 21,000 सैन्याविरुद्ध लढवला. हा कसा लढवला असेल हे जर समजून घ्यायचं असेल तर तो किल्ला प्रत्यक्ष पाहिला पाहिजे. भुईकोट किल्ल्यामध्ये एक युद्धशास्त्रीय चमत्कार असतो की ज्याला रणमंडळ नावाची द्वार रचना म्हणतात. आपण किल्ल्यात प्रवेश करतो असं आपल्याला वाटतं, परंतु प्रत्यक्षात आपण किल्ल्यात न जाता किल्ल्याच्या आजूबाजूला असणारा खंदक आहे त्या खंदकात जात असतो आणि त्यामुळं आतले मावळे हे त्या शत्रू सैन्याला टिपत असतात. आणि अशा रणमंडळ द्वार रचनेमुळं हा किल्ला 56 दिवस लढला गेला. तर हा किल्ल्याचा एक महत्वाचा प्रकार. मराठवाड्यामध्ये हे खूप मोठे मोठे भुईकोट किल्ले आढळतात. अगदी उदगीरचा किल्ला, औसाचा किल्ला, नळदुर्ग हा अत्यंत प्रसिद्ध किल्ला आहे. ते भुईकोटातले काही प्रमुख किल्ले आहेत. भुईकोटाच्या व्यतिरिक्त सगळ्यांना माहीत असणारा प्रकार म्हणजे गिरिदुर्ग, म्हणजे डोंगरावर बांधलेले किल्ले. सगळ्यांना अनेक किल्ले ऐकून तरी नक्की माहिती असतात, प्रत्यक्ष तुम्ही अजून कदाचित पाहिलेले नसतील, अगदीच एक दोन किल्ले पाहिलेले असतील. शिवनेरी झालं, राजगड झालं, लोहगड झालं, रायगड झालं, हे सगळे किल्ले हे गिरिदुर्गाचे उत्तम नमुने मानले जातात. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रकार म्हणजे जलदुर्ग, अर्थात जो पाण्यात असतो तो किल्ला. सिंधुदुर्ग, कुलाबा, पद्मदुर्ग, विजयदुर्ग असे अनेक महत्त्वाचे किल्ले पाण्यातले किल्ले म्हणून, जलदुर्ग म्हणून आपल्याला माहिती असतात. चौथा प्रकार जो किल्ल्याचा आहे तो म्हणजे वनदुर्ग. महाराष्ट्रात पूर्वीही खूप घनदाट जंगल होते. आजही काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात वनसंपदा टिकून आहे. आज अगदी आपण शहरात राहत असलो तरीही सह्याद्रीमधली वनसंपदा अजूनही टिकून आहे. वनदुर्गातलं अत्यंत महत्त्वाचं उदाहरण म्हणजे वासोटा किल्ला, रांगणा किल्ला. नगर जिल्ह्यातले जे अलंग मदन कुलंग हे प्रसिद्ध त्रिकूट आहेत, हे किल्ले हे वनदुर्गाची अत्यंत महत्त्वाचे उदाहरण आहेत. हे चार प्रकार प्रमुख आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्तचे दोन प्रकार महाराष्ट्रात आढळतात. एक म्हणजे किनारी दुर्ग, म्हणजे समुद्राच्या किनाऱ्यावरती बांधलेले दुर्ग, म्हणजे जलदुर्गाच्या संरक्षणासाठी बांधलेले किल्ले. तर त्याचं कोरलाई हे अत्यंत प्रसिद्ध उदाहरण आहे. कोरलाईचा किल्ला हा पोर्तुगीजांकडे बरीच वर्ष होता. तो किल्ला हा किनारी दुर्ग प्रकारात मोडतो. याच्या व्यतिरिक्त एक अत्यंत महत्त्वाचा प्रकार की जो तुलनेने फक्त महाराष्ट्रात आढळतो, बाकी कुठेही आढळत नाही, ज्याला मिश्र दुर्ग म्हणतात. आपल्याला मिश्र दुर्ग म्हणजे काय, तर एकाच वेळेस तो भुईकोटही असतो किंवा तो गिरीदुर्गही असतो, किंवा एकाच वेळेस तो किनारी दुर्गही असतो आणि एकाच वेळेस तो जलदुर्गही असतो. म्हणजे अलिबागचा किल्ला हा मिश्र दुर्गाचं एक उत्तम उदाहरण आहे, ज्याला कुलाबा किल्ला म्हणतात. आणि दुसरं जे मिश्र दुर्गाचं सगळ्यांना माहीत असणारं उदाहरण म्हणजे देवगिरीचा किल्ला, की जिथं यादवांची सत्ता दीर्घकाळ होती, असा देवगिरीचा किल्ला हे मिश्र दुर्गाचं उदाहरण आहे. असे महाराष्ट्रात आज घडीला किमान 400 किल्ले अस्तित्वात आहेत आणि 200 किल्ले अशा पद्धतीने आहेत की जिथं किल्ले होते असं सांगता येतात, पण आज किल्लाच दिसत नाहीये. अशी काही नामशेष झालेले किल्ले आहेत की 600 किल्ले महाराष्ट्रामध्ये होते असे गॅझेटियरमध्ये नोंदी आढळतात. या सगळ्या किल्ल्यांच्या आधाराने छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा पाया, ही तारीख होती, मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते गेली काही वर्षांपासून, की जिथं रायरी म्हणजे ज्याला रायरेश्वर म्हणतात, रायरेश्वरावरती ज्यांनी स्वराज्याची शपथ घेतली तो दिवस म्हणजे कालचा होता. कालच्या तारखेला त्यांनी 1645 मध्ये स्वराज्याची शपथ घेतली. पुणे जिल्ह्यातला सगळ्यात उंच किल्ला तोरणा आहे. तोरणा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं असं आपल्याकडं एक परंपरागत आख्यायिका सांगितली जाते. वस्तुस्थिती मात्र तशी नाहीये सर, वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. त्या वस्तुस्थितीच्या मध्ये मी आता शिरत नाही, परंतु महाराष्ट्रातला सगळ्यात उंच किल्ला हा साल्हेर आहे की जो नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, आणि महाराष्ट्रातला सगळ्यात उंच शिखर हे कळसुबाई आहे.
आजही स्त्री पुरुष समानतेच्या आपण नुसत्या वल्गना करतो. प्रत्यक्षात 15 एक दिवसापूर्वीच कळसुबाईवरती स्त्रियांना बंदी आणणारा एक ठराव तिथल्या ग्रामपंचायतीने केलेला आहे. अत्यंत म्हणजे कुठं महाराष्ट्र चाललाय, हाच यशवंतरावांचा महाराष्ट्र का असं आपल्याला परत एकदा वाटावं इतकी आपण अराजकतेमध्ये आहोत की काय. आज हे तुमचं वय हे आठवीतून बाहेर जाताना तुम्हाला अनेक क्षितिजे खुलावत असतात. हे सगळं खेळण्याचं, बागडण्याचं, स्वतःला काय करायचं हे समजून घेण्याचं वय. माऊलींनी ज्ञानेश्वरी ही वयाच्या 16व्या वर्षी लिहिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा संकल्प हा वयाच्या 16व्या वर्षी केलाय. 16वं वरीस हे अजिबात धोक्याचं नसतं. तर हे सगळं काही आपल्याला जे करायचंय ते ठरवण्याचं हा सगळा कालखंड असतो. बाचन सरांसारखे शिक्षक या शाळेतून मुख्याध्यापक म्हणून जे निवृत्त झाले, ज्यांच्या कविता आम्ही सातत्याने ऐकत असतो, सगळेच तुमचे शिक्षक याना पद्धतीने आपल्याला संस्कार संपन्न बनवत असतात. अशा सगळ्या शिक्षकांचा वसा घेऊन तुम्ही भावी वाटचाल करणार आहात. तुम्हाला जे आदर्श वाटतात, अर्थात या वयामध्ये मुलांना आई वडील हे प्रथम आपले आदर्श वाटतात आणि त्यानंतर सगळ्यात जास्त त्यांचा सहवास लाभतो, तो त्यांचा काळ जातो तो सगळा शिक्षकांबरोबर. शिक्षक हेच त्यांचे खरं तर आयडॉल असतात. म्हणून शिक्षकांनी जे तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे ते आता तुम्हाला उपयोगी पडणार आहे पुढच्या जीवनामध्ये. ही शाळा सोडून जाताना तुम्हाला शाळेचे संस्कार पदोपदी आठवणार आहेत. प्रत्येकालाच त्याची शाळा कायमच आठवत असते. अगदी वाणी सरांनी पण आता सांगितलं की कोणीही मुलगा आपली शाळा आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. बाहेर जाताना शाळेसाठी सातत्याने काही ना काही करण्याचा प्रयत्न करा. बोलण्यासारखं खूप आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिक्षण व्यवस्था कशी होती हा एक चिंतनाचा, अभ्यासाचा मुद्दा आहे. छत्रपती शिवाजी महाराज साक्षर होते की निरक्षर होते असा एक महाराष्ट्रात खूप मोठा वाद झाला आणि अनेक मोठी मोठी मंडळी त्या कमिटीमध्ये होती. जेव्हा महाराजांचं अक्षर स्वतः मिळालं तेव्हाच आपण महाराज साक्षर होते या निष्कर्षापर्यंत आलो. इतिहासामध्ये अशा अनेक गमती जमती होत असतात. आपल्याला जे आदर्श असतात ते कायमच वेगवेगळ्या पातळीवरती वेगवेगळे विचार आपल्याला देत असतात.
तुम्हाला सगळ्यांना भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देताना मला मनस्वी आनंद होतोय. या सगळ्या पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांनी तुमच्याविषयी ज्या काही भावना व्यक्त केल्या त्या खरंच म्हणजे मलाही हेलावून टाकणाऱ्या होत्या की मलाही माझी शाळा आठवत होती की अरे आपणही शाळेत असताना असंच सगळं पाठ करून छान छान बोलण्याचा प्रयत्न करायचो आणि सगळं कसं शिक्षक सांगतात, शिक्षकांचे आपण लाडके होण्याचा प्रयत्न करत असतो आणि वाटेल ते खेळण्याचं, वाटेल ते अनुभवण्याचं, कुठलाही तणाव न घेण्याचा हा कालखंड असतो. शैक्षणिक कालखंड हा माणसाच्या आयुष्याचा अत्यंत महत्त्वाचा पायाभरणी करणारा कालखंड असतो. म्हणजे किती आनंदी हसरं जीवन असतंय हे तुमचं जीवन असंच हसतं खेळतं फुलतं राहावं, मैदानावरती तुमचा जास्तीत जास्त काळ जावा आणि तुम्हाला स्वतःला काहीतरी करण्याची प्रेरणा या शाळेने जशी दिली आहे तसेच तुमच्या आदर्शांकडून तुम्हाला सातत्याने सतत मोठं होण्याची प्रेरणा मिळत राहो. पाडेकर मॅडम सारख्या दिग्गज कवयित्री तुमच्या शाळेच्या शिक्षिका आहेत, ज्यांनी निरोप समारंभामध्ये जी कविता तुमच्यासाठी लिहिली आहे ज्याचं अत्यंत यथायोग्य मूल्यमापन जोशी मॅडमनी केलं. खरंच काय बोलावं, इतकं सगळंच तुम्हाला भरभरून देणारे तुमचे शिक्षक तुम्हाला लाभले आहेत. त्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता कायमच तुमच्या सोबत राहू द्या. त्यांनी सांगितलेल्या वाटेवर भक्कमपणे वाटचाल करा, याच तुम्हाला सदिच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.